डोळे अजिबात आपल्याला उघडायचे नाहीये. याप्रमाणे आपल्याला घर्षण करायचं आहे तळ हाताचं. तुम्ही वीस मिनिटं, दहा मिनिटं किंवा पाच मिनिटं तुमच्या कलेप्रमाणे तुमचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी जास्तीत जास्त तुम्ही रोज केलं पाहिजे. याप्रमाणे आपल्याला हाताच्या ठेवायचे आहे. आपलं म्हणजे आरोग्य चांगलं राहतं, सगळं तेज आपल्या तोंडावर येतं, त्याच्यावर तेज असतं आपल्या तळ हातांवर. सावकाश डोळे उघडायचे आहे आपल्याला.
आता आता आपल्याला प्राणायाम करायचा आहे. प्राणायाम करते वेळेस आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला जे डाव्या नाकपुडीने आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि तो पाच सेकंद रोखून ठेवायचा आहे. पाच सेकंद रोखून रोखून ठेवल्यामुळे आपल्या प्रत्येक म्हणजे आपल्या प्रत्येक अवयवाला आपल्याला ऑक्सिजनचा पुरवठा होतो. आपल्या फुफ्फुस फुफ्फुसांना सुद्धा आपल्याला ऑक्सिजन भेटतो. तर याप्रमाणे आपल्याला श्वास रोखून ठेवायचा आहे. जितका तुम्ही श्वास रोखून ठेवता तितके तुमचं आरोग्य चांगलं राहणार आहे. हे पहा, आपण याप्रमाणे ते अंगठा ठेवायचा आहे. याप्रमाणे तुम्हाला घ्यायचं आहे. आता आपल्याला पद्मासन हळूच काढायचा आहे. एक पाय आपला. ज्यांचे जर घोटे दुखत असेल, ज्यांना जमत नसेल त्यांनी सुखासन केलं तरी चालतं. सावकाश करायचं आहे आपल्याला. आता रिलॅक्स करायचं आहे. आता जेवण झाल्यानंतर कुणाला गॅसेस होत असेल किंवा कोणाचे म्हणजे असं गॅसेस होत असेल, ॲसिडिटी होत असेल, अपचन होत असेल किंवा अम्लपित्त होत असेल तर आपल्याला वज्रासनमध्ये बसायचं आहे. वज्रासनमध्ये बसून आपल्याला याप्रमाणे आपल्याला नित्यनियमाने आपल्याला करायचं आहे. आपण वज्रासनमध्ये बसल्यानंतर दोन्ही हात आपण असे आपल्या गुडघ्यावर ठेवायचे आहे. याप्रमाणे आपल्याला आपले गुडघे टेकले पाहिजे. सावकाश श्वास घ्यायचा आहे. पाच मिनिटं तरी आपण करायचं. जेवण झाल्यानंतर आपल्याला ॲसिडिटी, आम्लपित्त किंवा सान आपले ज्यांचे गुडघे दुखत असेल, आम्लपित्तामुळे आपले गुडघे दुखतात, पचन होत नाही, त्याच्यामुळे आपल्याला आता असे वज्रासनमध्ये बसून आपण पाच मिनिटं.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महिलांनी किंवा पुरुषांनी अवश्य योग केलाच पाहिजे. श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तुम्ही देखील नियमितपणे सकाळी सकाळी योगा प्राणायाम अवश्य करा. भरपूर महिला ज्या आहेत त्या आपल्या मेंबरशिपला आहेत. आपण जी लाईव्ह घेतो ती मेंबरशिपमध्ये घेत असतो. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुम्ही योगा व प्राणायाम करता का? सकाळी सकाळी तुमच्या स्वतःच्या शरीरासाठी तुम्ही वेळ देता का? कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
आता चला, आता आपण आपल्याला डायबिटीस कधीही होऊ नये आणि आपण वज्रासनमध्येच बसायचं आहे, परंतु नित्यनेमाने आपल्याला सकाळ संध्याकाळ पाच पाच मिनिटं तरी मंडूकासन करायचं आहे. ज्यांना डायबिटीस असेल, शुगर वाढली असेल ती सुद्धा कमी होईल आणि आणि भविष्यात होऊ नये म्हणून सुद्धा करायचे, दोन्ही पण आपल्याला फाय म्हणजे फायदा होणारच आहे. मंडूकासन सकाळ संध्याकाळ आपण नित्यनेमाने रोज केलं पाहिजे, रिकाम्या पोटी करायचं आहे. तर हे पहा, आपल्याला दोन्ही मुठी अशा आवळून घ्यायच्या आहे आणि आपल्या नाभीपाशी अशा याप्रमाणे ठेवायचे आहे आणि आपल्याला खाली वाकायचं, श्वास घ्यायचा आणि सोडत सोडत आपल्याला श्वास घेत घेत खाली वाकायचा आणि उठ. हे पहा, आपल्याला श्वास घ्यायचा, सोडत सोडत खाली वाकायचं आहे आपल्याला याप्रमाणे. ज्यांची टेकत नसेल त्यांनी याप्रमाणे केलं तरी चालेल, अतिउत्तम. खाली वाकलं तरी अतिउत्तम. पुन्हा श्वास घेत घेत वरती यायचं आहे. पुन्हा श्वास सोडत सोडत खाली वाकायचा आहे आपल्याला.
तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ पाच पाच मिनिटं रिकाम्या पोटी अवश्य करा, म्हणजे तुमची शुगर लेवल राहणार, तुम्हाला डायबिटीस सुद्धा होणार नाही. तर आता चला तर आपल्याला ज्यांचे जे हे पहा, ज्यांच्या ज्यांना आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर त्यांनी नित्यनेमाने हा एकदम म्हणजे बसल्या बसल्या व्यायाम आहे तो. तर आपले हे जी करंगळी आहे आपली ही वायू तत्व सॉरी जलतत्व आहे, तर आपले छोटे म्हणजे ज्यांना लहान बाळ असेल, छोटे मुलं असेल तर त्यांना ह्याप्रमाणे आपल्याला दवाखान्यात जायची सुद्धा गरज पडणार नाही. ज्यांना म्हणजे बेड वेट म्हणजे असं करायचं म्हणजे अंथरुणात ज्यांना सू होती लहान मुलांना तर त्यांना त्यांच्यासाठी आहे. आणि ज्यांना बाथरूमला तीनदा तीनदा जावं लागतो तर त्याच्यासाठी सुद्धा आहे. तर आपण काय करायचं आहे, हे जे आपले करंगळी आहे, करंगळीचे जे पेरे आहे तीन पेरे, याप्रमाणे आपल्याला दाबायचं आहे. रोज सकाळ तुम्ही ना दहा मिनिटं पाच मिनिटं तरी रोज नित्यनेमाने सकाळ संध्याकाळ याप्रमाणे याप्रमाणे आपल्याला दाबायचे आहे. तुम्हाला बघा फरक जाणवेल, पंधरा दिवसातच फरक जाणवेल तुम्हाला. तुम्ही नित्यनेमाने जर केलं तर अवश्य आहे. जलतत्व आहे करंगळी आपली, याप्रमाणे आपल्याला दाबायचं आहे. तुम्ही पाच मिनिटं दहा मिनिटं तरी आपण बसल्या बसल्या करू शकू. आणि दुसरं असं की आपले आपल्याला कुठल्याही प्रकारचा आजार होऊ नये, सांधे वगैरे दुखू नये, म्हणजे आपल्याला याप्रमाणे आपल्याला दा कायमच दाबत राहायचं आहे. असं याप्रमाणे आपल्याला मसाज करायचे आहे. किती सोपं आहे. आपण तुम्ही जर याप्रमाणे केलं तर आपलं तर आरोग्य, सांधे दुखणी वगैरे जे आहे ते सर्व जाणार आहे. तुम्ही रोज याप्रमाणे करायचं. आणि मोहरीचं तेल घेतल्यानंतर किंवा तिळाचं तेल घ्यायचं आहे, ते घेऊन सुद्धा तुम्ही असं याप्रमाणे आपण मसाज करू शकता. हे असं दाबल्यानंतर तुम्ही याप्रमाणे तुम्ही नित्यनेमाने करा, बघा तुम्हाला फरक जाणवेलच. मोहरीचं तेल अवश्य लावायचं आहे किंवा तिळाचं तेल असेल तर अतिउत्तम. याप्रमाणे तुम्ही नित्यनेमाने रोज ते बारीक बारीक ज्या नसा ज्या रक्तवाहिन्या ज्या असतात त्यांचा पुरवठा आपल्याला त्याप्रमाणे आपल्याला होत राहतो. ज्याप्रमाणे आपण एखादं ड्रॉप दाबतो तर ड्रॉप दाबल्यानंतर लगेच बाहेर ऑइल येतं, त्याप्रमाणे आपल्याला या, या ठिकाणी जे असतं त्या याप्रमाणे आपल्याला असं याप्रमाणे असं दाबायचं आहे, मसाज करायचे आहे, दाबायचं आहे, मसाज करायचे आहे, दाबायचं आहे. तुम्ही याप्रमाणे नित्य नियमाने करा, तुम्हाला फरक हा अवश्य जाणवेल. तर चला तर आता आपल्याला कमरेचा आपल्याला व्यायाम करायचा आहे. कोणाला असं वाकता येत नसेल खाली, असं पटकन आपल्याला असं घेऊन असं वाकता येत नाही, कोणाला असं वाकता नाही. आणि खूप जड ओझं जे असेल चाळीशी नंतर सुद्धा तुम्ही सर्वांनी अवश्य योगा केला पाहिजे, कारण आपल्याला हाडांना लवचिकता येण्यासाठी आपल्याला नित्य नियमाने केलं पाहिजे. याप्रमाणे आपल्याला असं अंतर ठेवायचं आहे. आणि हे पहा, आणि वाकता येत नसेल तर तुम्ही अशा हाताची घडी घालायची आपल्याला अगोदर. समजा कोणाला असं डायरेक्ट वाकता येत नाही, आपली कंबर लवचिक होणार आहे. हे पहा, आपल्या हाताची अशी घडी घालायची आहे, ऑटोमॅटिक आपल्याला लवचिकपणा येईल आपल्या कमरेला. याप्रमाणे कोणाकोणाचे हात असं टेकत नाही, सावकाश करायचा आहे आपला कमरेचा व्यायाम आपला. मागून पण दाखवतो. आणि ज्यांना शिंक लागल्यानंतर लगेच बाथरूमला लागते, लॅट्रिनला लागते, शिंक शिंक आल्यानंतर, तर त्यांच्यासाठी याप्रमाणे आहे. पहा, याप्रमाणे करायचं आहे आपल्याला. आपण असं स्टूल घेऊ किंवा असं, आता मी इथे खिडकीला याप्रमाणे हात ठेवते.
आपलं किडनीचे आरोग्य चांगलं राहणार आहे. स्पीड आपल्याला वाढवत वाढवत जायचं आहे. परत प्रथम आपल्याला सावकाश करायचं आहे. इकडनं दहा वेळा, तिकडनं दहा वेळा, नंतर नंतर पन्नास शंभर पर्यंत तर केलं पाहिजे, तरच फरक जाणवतो. आपल्या किडनीचं आरोग्य चांगलं राहून आपल्याला जे शिंक आल्यानंतर आपल्याला बाथरूमला लागते, कोणाकोणा शिंक लागले तुम्ही कमेंट्समध्ये मला सांगा की कोणाला शिंक आल्यानंतर किंवा हसल्यानंतर किंवा काही कुठल्या गोष्टी आपल्याला अचानक हसू आल्यानंतर सुद्धा आपल्याला थोडीशी बाथरूमला होते, तर ती होणार नाही. तुम्ही याप्रमाणे जर केलं, आयुर्वेदामध्ये पुस्तकात दिलेलं आहे का माझ्या मनाने सांगत नाही, तुम्ही लागल्यास बघू शकता. हे पहा, याप्रमाणे रोज आपल्याला पन्नास पन्नास शंभर असे याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. तर हे पहा, त्याप्रमाणे आपल्याला असं आपल्या मांड्या, आपल्या ज्यांना मांड्या जास्त म्हणजे असं इथे चरबी साठलेली असेल त्यांनी याप्रमाणे करायचं. हे बैठे व्यायाम जे आहे गुडघ्यांचा पण व्यायाम होऊन जातो आपला. आपल्या कुठल्या प्रकारे आपल्या शरीराची हालचाली झालीच पाहिजे, फक्त योग्य प्रकारे करायचे. आपल्या पोटाला पण असं पीळ बसतो. तर हे पहा, तर मी फॉर्मल ड्रेसमध्ये करत जाणार आहे. काही काही ताईंनी मला सांगितले आहे फॉर्मल ड्रेसमध्ये करा म्हणून. हे पहा, आपल्या पोटाची चरबी याप्रमाणे आपल्याला करायचं आहे.
आपल्या शरीराची कुठल्या फक्त चुकीच्या पद्धतीने कुठल्याही प्रकारे आपली हालचाल ही झाली पाहिजे. आपल्याला अंतर ठेवायचं आहे. हे आपल्याला हे पहा, आपल्याला असा हात वरती घ्यायचा आहे. हा हा असा ठेवून आपल्याला याप्रमाणे आपल्या पोटाला पीळ पडला पाहिजे, म्हणजे आपल्या पोटाची चरबी सुद्धा जाते. आपल्याला हे आवर्तने आपल्याला वीस ते एकवीस वेळा सुद्धा केले पाहिजे. कंटिन्यू जर आपण केलं पन्नास पन्नास वेळा इकडनं एक एक रोज आवर्तने करायचे आहे, एकदम नाही करायचे आपल्याला. याप्रमाणे आपली इथली जी चरबी ती विरघळून जाते, वितळून जाते. आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमचे पुरवठा होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे हे पहा. आपल्याला तुम्हाला मी सांगते, चिया सीड्स जे आहे, चिया सीड्स त्यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम हे भरपूर प्रमाणात आयर्न असतं. तर आपल्याला नित्यनियमाने रोज चिया सीड्स जे आहे भिजत घालायचं आहे, सब्जासारखं असतं ते. आणि सकाळी उठल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू प्यायचं आहे, अद्रक थोडंसं असेल तर ते टाकायचं आहे त्याच्यामध्ये, आणि थोडा मध टाकायचा. मध हा ओरिजिनलच पाहिजे, तुम्हाला चांगल्या चांगल्या कंपनीचा आणायचा. आणि ते रोज तुम्ही जर पिले तर तुम्हाला कॅल्शियमची कॅल्शियमचा पुरवठा होऊन जाणार आहे, तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कमतरता राहणार नाही. आणि कॅल्शियम, मॅग्ने मॅग्नेशियम, फॉस्फरस हे सर्व आपल्याला भेटणार आहे, आयर्न पण भेटणार आहे. तुम्ही नित्यनियमाने रोज दोन चमचे चिया सीड्स हे खा, खूप आवश्यक आहे. आणि त्याबरोबर आपल्याला दुधामध्ये बदाम, काजू, पुन्हा पांढरे तीळ आणि मखाना हे आपल्याला छानपैकी रोस्ट करायचं आहे. रोस्ट केल्यानंतर त्यात थोडीशी बडीशेपसुद्धा टाका तुम्ही, आणि ते तुम्ही जे दुधामधून दिलं तर तुम तुमच्या शरीराला कॅल्शियमसुद्धा भेटणार, सर्व म्हणजे या ज्या गोष्टी आहेत कमतरता त्या सर्व भेटणार आहे तुम्हाला. तर तुम्ही तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वांपर्यंत पोहोचवा. तर तुम्ही कमेंट्समध्ये हे जरूर नक्की सांगा माझं चुकलं असेल तर. तर आपल्याला योगा झाल्यानंतर, आपला व्यायाम झाल्यानंतर आपल्याला शवासन हे नित्यनियमाने केलंच पाहिजे. शवासन केल्यामुळे आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला जास्तीत जास्त आपल्याला विश्रांती भेटते. तुम्ही जर समजा पाच मिनिटं शवासन केलं तर तुम्हाला चार ते पाच तासाची जी तुम्ही विश्रांती घेतली त्याचा फायदा भेटतो. तर चला तर आपण आता शवासन कशा प्रकारे करायचं आहे ते तुम्हाला दाखवते आणि तुम्हाला विश्रांती पण मिळेल.
असं सांगितलं बरं का दादा. बायू.